नमस्कार मंडळी, भारतीय समाज हा पुरुषप्रधान असल्याने स्वाभाविकपणे पुरुषांकडून अनेक अपेक्षा ठेवल्या जातात. प्रत्यक्षात पुरुष हा शेवटी माणूस असल्याने माणसामधील भीती, धाडस, माघार, भावना, ताकद याविषयी पुरुषांविषयी अनेक गैरसमज समाजात आढळतात. हे गैरसमज लक्षात घेतले तर पुरुष नेमका कसा असतो आणि त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवल्या पाहिजेत हे समजू लागेल. तर जाणून घेऊया पुरुषांबाबतचे काही गैरसमज. नंबर 1, सर्वच पुरुष धाडसी असतात. नंबर 2, सर्वच पुरुष कर्तृत्ववान, धैर्यवान, संयमी, निर्णयक्षम असतात. नंबर 3, पुरुषांना नेहमीच नियंत्रण ठेवण्यास आवडते. नंबर 4, पुरुषाला रडू येत नाही, तो कणखर, कठोर असतो. नंबर 5, स्त्रियांपेक्षा पुरुष कमी भावनिक असतात. नंबर 6, पुरुषाला घरकाम आवडत नाही. नंबर 7, बालसंगोपनामध्ये पुरुषांना इंटरेस्ट नसतो. नंबर 8, सतत जबाबदारी घेण्याचा स्वभाव असतो. निर्णयाचा अधिकार राखून ठेवायला, सत्ता गाजवायला आवडते. नंबर 9, पुरुष जन्मतः बलशाली, मजबूत, नेता, रक्षक, कुटुंब प्रमुख, कर्तृत्ववान वगैरे असतो. असे असंख्य गैरसमज पुरुषांच्या बाबतीत आपल्याकडे आढळतात. या सगळ्या समजांना पुरुषसत्ताक व्यवस्था कारणीभूत असते, जी अशा प्रकारच्या अपेक्षा पुरुषांवर लादते. त्यातून मग मर्द बनण्यासाठी आणि आपण मर्द आहोत हे सतत सिद्ध करण्याचे ओझे पुरुषांना सतत व्हावं लागतं. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओतली माहिती चांगली वाटली असेल तर आपण हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.